विदर्भामध्ये गुरुपौर्णिमा जी आहे ना ते आखाडी म्हणून साजरी केल्या जाते आणि हा वर्षातला पहिला सण आहे. इथून सणाची सुरुवात होते बा, म्हणून तिथे विशेष पुरणपोळीच त्या दिवशी बनवल्या जाते. तिथे जी पुरणपोळी बनवल्या जाते ना ती वेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. मी जी आज पुरणपोळी बनवली आहे ती अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. झटपट तयार होते ही पुरणपोळी. या पुरणपोळीला जास्त वेळ लागत नाही आणि ते आपण मैद्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता पोळ्या जे आहे ते किती पातळ पोळ्या झालेल्या आहे बघा. आणि अशा छान मोठ्या मोठ्या पोळ्या तयार करून घेतल्या. तुम्ही हातामध्ये सहज पकडू शकता ह्या पोळ्या आणि सराट्याने सुद्धा फेरू शकतात अशा ह्या पोळ्या आहे. आणि लवकर होते, म्हणजे घाई गडबडीत होणाऱ्या ह्या पुरणपोळ्या आहे. आणि ही पुरणपोळी वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ल्या जाते, म्हणजे तुपासोबत खाल्ल्या जाते किंवा दूध आणि तूप मिक्स करून खाल्ल्या जाते किंवा क्षाराच्या पाण्यासोबत सुद्धा खाल्ल्या जाते. तर तुम्ही बघू शकता दोन्हीही बाजूनी पोळ्या जे आहे ते मस्त भाजल्या गेलेल्या आहे. पोळ्यांचा रंग बघा किती छान आलेले आहे. आणि तुम्हाला पोळी दाखवते बघा, अशी मस्त सॉफ्ट अशी ही पोळी तयार होते बघा, लुसलुशीत होते बघा, छान. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि आमच्याकडे त्याला आखाडी म्हणतात, म्हणजे या वर्षातला हा पहिला सण. आता इथून सणाची सुरुवात होते, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली सर्वश्रेष्ठ अशी पुरणपोळी आखाडीला केली जाते. आणि लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा जे आहे त्या सगळ्या सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात आणि स्पेशल अशी पुरणपोळी तयार केली जाते. पण आज मी जे पुरणपोळी बनवणार आहे थोडी वेगळ्या पद्धतीची आहे, पटकन होणारी पुरणपोळी आहे. पुरण न वाटता आपण पुरणपोळी बनवलेली आहे, म्हणजे सगळं काम इतकं सोपं करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेऊन घेतलेली आहे आणि चणा डाळ स्वच्छ पाहून घ्यायचं, थोडंसं खडे वगैरे असतील तर साफ करून घ्यायची. आणि वाटीनी म्हणाल तर या वाटीनी साडेतीन वाटे आहे. आपण कुकरमध्ये पुरण शिजवतो आहे, तर आता या डाळीला आपण धुवून घेऊ. दोन ते तीन पाण्याने चांगलं घासून या डाळीला धुवून घ्यायचं. तुम्ही ही डाळ भिजत घालून पण याचं पुरण करू शकता. एक दोन तास भिजत घालायची, नंतर त्याचं पुरण करू शकता. डाळ धुवून झालेली आहे, आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आता डाळीमध्ये पाणी किती घालायचं ते पण महत्त्वाचं आहे. तर या डाळीच्या वर साधारण दीड कांड पाणी आलं पाहिजे, एवढं घालायचं. म्हणजे बुडापासून नाही घ्यायचं, जिथे डाळ संपते ना तर तिथून हे करायचं. तर दीड कांड आपण याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं. अर्धा चमचा हळद घालून घेऊया, रंग छान येतो पुरणाला. चमचाभर तेल टाकून घेऊ किंवा तूप पण टाकू शकता तुम्ही एक चमचा. आता कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती आपण चार शिट्ट्या काढून घेऊ. हाय फ्लेमवर करत असाल तर पाच सहा काढून घ्या. तिकडे डाळ शिजवायला घेतली की लगेच कणिक मळून घ्यायची.
इथे आपल्याला कणकीला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे कणिक जर चांगली मुरली ना तर पुरणाच्या पोळ्या छान येतात. आणि चांगलं बारीक जी चाळणी असते ना त्या चाळणीने चाळून घ्यायचं पीठ हे. ज्या वाटीने पुरण लावलं ना तर त्याच वाटीने तीन वाट्या कणिक घेतलेली आहे. म्हणजे चण्याची डाळ आपण ज्या वाटीने तुम्हाला मी सांगितलं होतं त्या वाटीने, त्याच्यातलीच थोडीशी आपण घोळण्याला पण वापरतो. तो कोंडा असतो ना तर तो तुम्ही त्या कणकेमध्ये टाकू शकता किंवा आपण उकडपेंडी वगैरे तयार करतो ना त्याच्यामध्ये हा कोंडा तुम्ही वापरू शकता. घोळण्यासाठी थोडी कणिक काढून घेऊया. पाव चमचा मीठ घालून घेऊ आणि पाव चमचा हळद. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून नॉर्मल कशी आपण पोळ्यासाठी कणिक मळतो ना तशीच मी सुरुवातीला मळून घेणार आहे. पुरणाच्या पोळीची जी कणिक आहे ना त्याला अर्धा तास तरी मुरू द्यायला पाहिजे, म्हणजे छान पोळ्या येतात. थोडं जास्त वेळ राहिली तर काही हरकत नाही, पण कमीत कमी अर्धा तास आधी तरी ती भिजवून घ्यायची. आणि आता ना मी थोडंसं हाताला असं पाणी घेऊन घेतलेलं आणि ते पाणी याला लावून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण मुरू देऊ. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण या डाळीतलं पाणी काढून घेऊ. तर मी सुरुवातीलाच सांगते की मी अगदी वेगळ्या पद्धतीने आज पुरण करत आहे. एरवी मी असं पाणी वगैरे कधीच काढत नाही डाळीतलं. यातलं सगळं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये पाणी असं जमा होतं. पद्धतीने डाळ शिजवून घेतल्यामुळे आणि असं पाणी काढून घेतल्यामुळे काय होते ना की पुरण पटकन तयार होतं. आणि तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ते मस्त शिजल्या गेलेली आहे, एकदम सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे आपली डाळ. बघा, हे जे पाणी असतं ना खालचं, याची कटाची आमटी तयार करायची. तर मी कटाची आमटी दाखवणार नाही आहे आज, आपण आज फक्त पुरणपोळी पाहणार आहोत. डाळीतलं ना सगळं पाणी निथळू द्यायचं. तुम्ही बघू शकता सगळं पाणी निघालेलं आहे याच्यामधलं. तर ही डाळ आता या कढईमध्ये टाकून घेते. तर अशाच मापाची कढई घ्या की तुमची डाळ त्याच्यामध्ये बसली पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे तर गूळ पण त्याच्यामध्ये व्यवस्थित बसल्या गेला पाहिजे. तुम्हाला पुरण शिजवण्याचं काम अजून सोपं करून देते. तर आता ही डाळ जी आहे त्या स्मॅशरच्या साहाय्याने आपण स्मॅश करून घेऊ. तुम्ही हे चमच्यानी पण करू शकता तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर, किंवा आपली जी रवी असते ना घुसळणी त्याने पण करू शकता. तर थोडंसं हळू करायचं म्हणजे डाळ सांडायला नको. बघा अगदी दोन ते तीन मिनिटात तुमचं पुरण पण वाटून झालं. इथे भांडे पण भरत नाही जास्त आणि याच कढईमध्ये तुमची सगळी आता प्रोसेस होईल. पुरण पण आपण आता याच कढईमध्ये पाकास येऊ देणार आहे. आता याला लागलेलं सगळं काढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता किती छान चोपडी अशी ही पूर्ण स्मॅश करून झालेली आहे. डाळीमध्ये आपण गूळ घालून घेऊया. तर मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. पोळीचा रंग चांगला येण्यासाठी पिवळ्या रंगाचाच गूळ घ्या, थोडासा ब्राऊन जो येतो तो घेऊ नका. आणि या गुळाला जे आहे ते मी कापून घेतलं आहे, म्हणजे चाकूच्या साहाय्याने जी भेली असते ना त्याला असं कापत न्यायचं, म्हणजे पटकन विरघळतो हा गूळ.
तर बरेच जण गुळाचं पुरण खात नाही, तर त्यांनी साखर वापरा, पण जेवढं डाळ असेल ना तर तेवढंच मी गोड घालून घेते, कारण आमच्याकडे पुरणपोळी ही गोडच पाहिजे, म्हणजे फिकी पोळी कोणी खाणारच नाही. पण तुम्हाला जर फिक्कं खायचं असेल, पुरणाची पोळी फिक्की पाहिजे असेल तर मग तुम्ही पूर्ण डाळीच्या अर्ध गूळ घालू शकता. तुम्ही वाटीनी मोजून घेत असेल तर ज्या वाटीनी डाळ मोजली तर त्याच वाटीनी गूळ घेऊन घ्यायचा. आता आपण हे मिक्स करून घेऊ गूळ या डाळीमध्ये. आणि आता हे सगळं मिक्स झालं की आपण गॅसवर आता हे ठेवून देऊ. आता गॅस ऑन करून घ्यायचा आणि हे पुरण जे आहे ते मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. हाय फ्लेम अजिबात नाही करायची, नाहीतर पटकन लागू शकतं आपलं. आणि मध्ये मध्ये बरेचदा याला फिरवत राहायचं आहे. पुरण असं कढईत शिजवून घेतलं ना, कढईत म्हणजे थोडंसं पसरट भांड्यात शिजवून घेतलं की ते शिजते पण लवकर. पुरण पाकास आलं की नाही ते कसं ओळखायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बरेचदा मी सांगितलेलं आहे, म्हणजे भरपूर पुरणाचे व्हिडिओ जे आहे भरपूर टाकलेले आहे. फक्त पुरण, पुरणापासून वेगवेगळे पदार्थ पण आपण बनवलेले आहे. पुरणाची पोळी पण बनवलेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे पुरण आपण तयार केलेले आहे. मुगाच्या डाळीचं पुरण, बेसनाचं पुरण, तुरीच्या डाळीचं पुरण. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलवर जाऊन बाकीचे व्हिडिओ बघू शकता. बघा इथे गूळ जे आहे ते विरघळलं आहे, त्याच्यामुळे पुरण आपलं आता पातळ झालेलं. आणि आता हे पातळ झालेलं पुरण आपल्याला परत घट्ट होऊ द्यायचं आहे. बघा हळूहळू आता आपलं पुरण घट्ट यायला लागलेलं आहे. आणि आता तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगते मी आपलं पुरण पटकन आळायसाठी. तर आता आपलं हे अर्धा किलो पुरण आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, छोटा एक चमचा असतो ना पोहे खायचा टी एस पी, तर त्याच्या चमच्याभर हे मी बारीक रवा आहे, अगदी बारीक झिरो नंबरचा रवा घ्यायचा, जाड नाही घालायचा, तो टाकून घेतलेला. तुम्ही याच्याऐवजी एकच चमचा चण्याच्या डाळीचं पीठ घालू शकता, पण ते अशाच पद्धतीने घालायचं, किंवा एकच चमचा तुम्ही आपण जे गव्हाचं पीठ असते ना गाळून घेतलेलं ते घालू शकता. तर याच्यामुळे काय होते की लवकर आळल्या जाते आपलं पुरण आणि पुरणाला बाइंडिंग पण छान येते. छोटीशी ट्रिक तुम्ही नक्की करून बघा तुमच्याकडे. तुम्ही बघू शकता आपलं पुरण जे आहे ते छान असं घट्ट आलेलं आहे. आणि आपण आता चेक करूया की आपलं पुरण पाकास आलं की नाही. तर त्यासाठी काय करायचं ना, हा जो सराटा आहे तो सराटा असा मध्यभागी उभा करायचा आणि तो जर असा इरेक्ट राहत असेल, पडत नसेल, तुम्हाला मी दाखवते थोडंसं बघा, सराटा आपला एकदम इरेक्ट आहे, पडत नाही आहे, म्हणजे इथे आपलं पुरण जे आहे ते पाकस आलेलं आहे. त्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊ. तर चार वेलची घेतल्या मी, चांगल्या काळ्या घ्यायच्या भरलेल्या दाण्याच्या, आणि ते त्याला पोळपाटावरती थोडंसं बारीक केलेलं. जायफळाचा किस आहे, जायफळ किसून घेतलेलं, तर पाऊण चमचा आहे पोहे खायच्या चमच्याने. आपण आता हे मिक्स करून घेऊ.
आणि अजून एक दुसरी पण ट्रिक आहे, पुरण झाली की नाही बघायचं. ही पण मी बरेचदा सांगितलेली आहे. काय करायचं, थोडासा पुरणाचा गोळा घ्यायचा, थोडा त्याला थंड होऊ द्यायचं आणि हातावरती असा गोल गोल करायचा. तुमच्या जर हाताला तो चिपकट नसेल आणि सहज असा गोल गोल होत असेल तर समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. तुम्ही बघू, गॅस आपण बंद करून देऊया. आणि काय आहे ना की तुम्ही आता तुम्हाला लवकर पाहिजे असेल तर एखाद्या ताटात हे काढून घ्यायचं, म्हणजे थंड होते, किंवा या कढईतच राहू देऊन थंड होऊ द्यायचं. कणकेची मॉलिश करून घेऊया. हातावरती थोडंसं पाणी घेऊन घ्यायचं आणि पाण्याच्या साहाय्याने आपण ही कणिक मळून घेऊ. आपल्याला इथे चांगली मॉलिश करून घ्यायची आहे या कणकेची, ज्याच्यामुळे आपली पोळी जी आहे ती अशी भरभर लाटल्या गेली पाहिजे. परत थोडंसं हातावर पाणी घेऊन घ्यायचं आणि परत मॉलिश करायची. आपण शेवया करतो ना, तर शेवयाच्या वेळेस कशी कणिक तिंबून घेतो त्या पद्धतीने थोडंसं करायचं. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं की एक चिकनावपणा येतो आणि ती कणिक जी आहे ती अशी छान स्ट्रेच होते. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या कणकेची मॉलिश झालेली आहे. बघा कणिक किती सॉफ्ट झालेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. फक्त चमचाभर तेल घेऊन घेतलेलं आहे आणि हे तेल या कणकेला लावून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता इथे आपण फक्त चमचाभर तेलाचा वापर केलेला आहे आणि इथे आपली कणिक रेडी आहे. आणि आता काय करायचं ना की सपोज तुम्हाला एकसारख्या पोळ्या यायला पाहिजे बा म्हणून तुम्ही उंडे तयार करून ठेवू शकता. म्हणजे सगळे एकसारखे आपल्याला उंडे तयार होतात, म्हणजे आपली पोळी जी आहे ती एकसारखी तयार होते. इथे आपलं पुरण पण थंड झालेलं आहे आणि या पुरणाचंही तसंच करायचं. म्हणजे पुरणाचेही तुम्ही असे गोळे गोल गोल तयार करून ठेवले ना म्हणजे तुमच्या पोळ्या पटापट होतात. म्हणजे छोटा झाला मोठा झाला हा प्रश्नच राहत नाही. तर इथे जे आहे ना पुरण आपण जे कणकेचा गोळा घेतो ना तर त्याच्या डबल पुरण आपल्याला घ्यायचं, तेव्हाच ती पुरणाची पोळी अशी छान लदलद पुरणाची पोळी झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने याचे पण गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पोळ्या तयार करायच्या असेल तर, म्हणजे तुमचं काम जे आहे ते सोपं होतं. आता बघा तुम्ही बघू शकता हा कणकेचा गोळा आहे आणि आपलं हे पुरण आहे, म्हणजे याच्या डबल मी इथे पुरण वापरलेलं आहे. आता आपण पोळ्या तयार करायला घेऊ. पुरणपोळी कशी तयार करायची आतापर्यंत तुम्ही शिकलेही असाल, कारण भरपूर आपण रेसिपी टाकलेली आहे पुरणाच्या. घोळण्यामध्ये हा उंडा घोळून घ्यायचा आणि इथे एक वाटी तयार करायची ज्याच्यामध्ये आपल्याला पुरण टाकायचं असते. म्हणजे पुरण बाहेर निघायला नको म्हणून आपण ही अशी वाटी तयार करून घेतो. आता या वाटीवर थोडंसं घोळण घालून घेऊ, म्हणजे काय होते आपली पोळी भरभर लाटल्या जाते, पुरण चिपकत नाही. आणि आता हा पुरणाचा गोळा याच्या मध्यभागी ठेवून द्यायचा आणि एका हाताने पुरण दाबत जायचं आणि दुसऱ्या हाताने ही कणिक पुढे पुढे आणत आपल्याला हे सील करायचं असते. थोडंसं वर यायला लागलं की हाताने हे दाबून घ्यायचं.
आणि ही वर आलेली कणिक तुम्ही एक तर दाबून घेऊ शकता किंवा काढून पण घेऊ शकता. ते थोडंसं आपण हाताने असं प्रेस करून घेऊ, म्हणजे पुरण बाहेर येणार नाही. आणि परत थोडंसं पोळपाटावरती घोळण घालून घेऊ, दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. थोडंसं हाताच्या साहाय्याने एक्सटेंड करून घेऊ, म्हणजे पुरण जे आहे ते आपलं सगळीकडे स्प्रेड होतं. आणि तिकडे मी तवा पण ठेवलेला आहे गरम करायला. तर बघा तुम्ही सहज लाटल्या जात आहे. पोळपाट फिरवायचं, पोळीला नका फिरवू. सगळ्या बाजूनी सारख्या याची करून घ्यायची पोळी. इथे आपण मैद्याचा अजिबात वापर नाही केलेला आहे आणि कणिक मळून घ्यायसाठी फक्त चमचाभर तेल वापरलेलं आहे. तरी पण बघा आपली पोळी किती छान लांबल्या गेलेली आहे आणि किती मोठी अशी आपण पोळी तयार करून घेतली. आणि बघा अशी मस्त पातळ आपली पोळी तयार झालेली आहे. थोडंसं एक्सेस घोळण असेल ना तर ते हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि आपण आता या पोळीला शेकून घेऊ. वरती तवा ठेवून दिलेला आहे आणि तव्याला गरम होऊ द्यायचं. खूप कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं तव्याला. तवा गरम झाला की गॅस जो आहे तो मिडलवरती करून द्यायचा. पोळी चिपकायची रिस्क नाही घ्यायची. तव्यावरती थोडंसं तूप सोडून द्यायचं. आता पोळी तव्यावर टाकून घेऊ. या साईडला पण तूप घालून घेऊया आणि थोडंसं पसरवून घेऊ. आता पोळीला या बाजूनी पलटवून घेऊ. या पोळीची विशेषता काय आहे ना, ही पोळी तुम्ही सराट्याने पण पलटवू शकता. येस, आणि तुम्ही बघू शकता आपली पोळी जी आहे कशी मस्त फुलत आहे. बघा छान फुलली आहे आपली पोळी. त्याला परत आपण पहिल्या बाजूनी करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी दोन्ही पण बाजूनी मस्त शेकल्या गेलेली आहे बघा. आणि आपण अशाच बाकीच्याही पुरणपोळ्या तयार करून घेऊ. कमी वेळामध्ये अशा छान मस्त लुसलुशीत ह्या पोळ्या तयार होतात. आज मी ना फक्त चार पाचच पोळ्या करणार आहे, कारण पुरण तसंच ठेवून देणार आहे. आज खायला कोणी नाही आहे पुरणाच्या पोळ्या, पण मला दाखवायच्या होत्या म्हणून मी करून घेतल्या आणि नैवेद्य पण द्यायचा होता म्हणून. छान अशा आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त पातळ अशा ह्या पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि ही पुरणपोळी आता तुम्ही बघितली असेल कशी आहे ना, की पटकन होते, म्हणजे तुम्ही खूप घाईत जरी असाल ना तरी पण ही पुरणपोळी तुम्ही करू शकता. तर रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.